NEET परीक्षा कशासाठी भाजप सरकारनं आणलेली आहे हे समजण्यासारखं नाही. नीट परीक्षेमध्ये जे घोटाळे आहेत, हे घोटाळे विचारात घेता ज्यांच्याकडे पैसा त्यांच्याकडे गुणवत्ता असं हे सरळ सरळ सूत्र आपल्याला इथं दिसते. HSCच्या आधारे मेडिकल असो की इंजिनिअरिंग, कुठल्याही कोर्सेसला पूर्वी जी प्रवेश देण्याची पद्धत होती तीच कायम ठेवण्यात यावी. या नीट जीट परीक्षेची काही गरज नाही. हे सगळे प्रकार माफियागिरीचे आहेत. जे आपण आकडे पाहतो 30-30 लाख, 40-40 लाख एवढे पैसे देऊन हे जर पैकीच्या पैकी मार्क्स घेत असतील आणि याच्यातून हा खेळ कोणता आहे की जे गोरगरीब सर्वसाधारण कुटुंबातून आलेले आहेत त्यांना वगळणे, ही सरळ सरळ एकंदरीत कारस्थानाची पद्धत आहे. या विरोधामध्ये आवाज आपण उठवतो, याबद्दल आपणा सर्वांचं अभिनंदन. ह्या सगळ्या परीक्षा रद्द करण्याचीच गरज आहे, याची काहीही गरज नाही. या नीट परीक्षेसाठी पुन्हा ट्युशन मार्केट आहे, ही माफियागिरी आहे ह्या ट्युशनवाल्यांची. आमच्या काळामध्ये ट्युशन हा शब्द नव्हता. मी सर्वोच्च पदवीधारक आहे, सर्वोच्च पदावर सुद्धा गेलेलो आहे, कोणाला चहा सुद्धा द्यावा लागला नाही. आपापल्या गुणवत्तेनं हे सगळं मिळत गेलं आम्हाला. आज गुणवत्ता या नावाची वस्तू ही सगळी पैशाने विकत घेतलेली आहे. इथंच ससून हॉस्पिटलमध्ये जे रिक्रुटमेंट होते आपण पाहतो काय चाललेला आहे हा प्रकार, हा बाजार. शिक्षण बंद, नोकऱ्या सुद्धा बंद केलेल्या आहेत ह्या सरकारने आणि GST वाटेल तर टॅक्स हे वाढवलेले आहेत. लोकांच्याकडून ही लूटमार होते आहे उघड उघड. या विरोधात आपण रस्त्यावरच येण्याची गरज आहे आणि या सरकारला धारेवर धरण्याची गरज आहे. सगळे प्रकार लूटमारीचे आहे. एवढं बोलून मी माझे शब्द थांबवतो. Thank you.